नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि साम्राज्याचा फेरा काढण्यात आला आणि अतिशय सुंदररित्या असं गाडीला स्पीड लागलं आणि आपला बकासूर आता मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात शंभर टक्के पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या बकासूरचा बरेच मैदान झाले पराभव होत आहे. त्यामुळे मित्रांनो अनेक चाहत्यांची अपेक्षा होते की आपल्या बकासूरला आराम द्यायचा आणि मित्रांनो नियोजनकर्त्यांनी आपल्या बकासूरला आराम दिला आणि मित्रांनो आता आपला बकासूर मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की आता आपला बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे. तर मित्रांनो, सहा तारखेला भव्य दिवस मौजे कातरखटाव येथे विठ्ठल केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला एक लाख एक रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार एक रुपये, एकाहत्तर हजार एक रुपये आणि तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार एक रुपये आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे ते पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, मागच्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कारंडे एक्सप्रेस चिक्यावर फिक्स होता, पण मित्रांनो काही कारणास्तव आपला बकासूर त्या मैदानात पळला नाही. तर मित्रांनो, या मैदानात देखील तोच पायरा शंभर टक्के फिक्स असणार आहे कारंडे एक्सप्रेस चिक्याबरोबर. आणि नक्कीच मित्रांनो, ही जोडी गुलालात राहिलीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपल्याला बकासूरबद्दल आणखी अपडेट पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.